नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी माझा आज खास बेत आहे. तर मी आज बटर चिकन बनवणार आहे. तर इथं मी घेतलंय एक किलो चिकन. चिकन चांगलं धुवून घेतलंय. आता ह्याच्यावर चार चमचे दही घालणार आहे. ही दही मी सायट्याचं घेतलंय. आपण बटर चिकन बनवतोय म्हणून मी सायट्याचं दही घेतलंय. तुमच्याकडे सायट्याचं दही नसलं तर तुम्ही साधं दहीसुद्धा घातलं तरी चालेल. दोन चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घेतली. दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली. दोन चमचे गरम मसाला घेतलाय. आपला नाश्ता करायचा चमचा असतो का नाही, त्या चमच्यानं ही सगळं साहित्य घेतलंय. एक चमचा जिरं पावडर घेतली. चवीपुरतं मीठ घेतलंय. एक चमचा मीठ आहे. एका लिंबाचा रस काढून घेतलाय. आता हे सगळं ह्या चिकनला लावून घ्यायचं. आमच्याकडं बाहेर भरपूर पाऊस पडतोय आणि आज रविवार पण आहे. असं पावसाच्या वातावरणात मस्तपैकी बटर चिकन खायची इच्छा झाली होती. मी ह्या अगोदर सुद्धा दोन तीन वेळा बटर चिकन बनवलेलं, लय भारी झालं होतं. आता हे सगळं ह्याला चोळून घेतलंय. आता हे आपण अर्ध्या तासासाठी असंच ठेवायचंय, म्हणजे हा सगळा मसाला ह्या चिकनला चांगला मुरल. काय पाहिजे? खाल्लंस ना चिकन, खाल्लंस ना, आता बस गप. चिकन आणताना त्याला पण चिकन आणलं होतं, ती खाल्लंय, अजून पाहिजे म्हणून वरडतंय, कालवा करतंय. ते पिशवी अजून तिथंच पडली आहे. आता आपण काय करूया, आपण चिकनला सगळा मसाला लावून ठेवलाय, ते मुरस तोपर्यंत आपण आपल्या चिकनसाठी एक मसाला करून घेऊया. तर इथं मी दोन चमचे तेल घातलंय, तीन हिरवे वेलदोडे घेतलेत, अर्धी जावित्री घेतली या, सात आठ मिरं घेतल्यात, पाच सहा लवंगा घेतल्यात, त्या ह्याच्यात घालून घेते. दोन मोठं कांदं चिरून घेतलेत.
आता ही आपण गुलाबी रंगावर भाजून घेऊया. आपण बटर चिकन बनवतोय त्याच्यामुळं कांदा आणि टोमॅटो जास्त घालायचा आहे. कांदा टोमॅटो जास्त घातला की आपलं बटर चिकन चांगलं घट्ट तयार होतं. तर बघा, ह्यो कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजून घेतलाय आणि ह्यातला मसाला पण चांगला भाजलाय. आपण अगोदर खडं मसाला घातलं होतं. आता ह्याच्यातच मी चार पाच हिरव्या मिरच्या तुकडं करून घेतल्यात, त्या घालणार आहे. मुठभर कोथमीर घेतली या, कोथमीर काडा सकट घेतली या. दहा बारा काजू घेतल्यात, चार पाच तमालपत्र घेतल्यात. आता ही सुद्धा आपण थोडंसं दोन मिनिट भाजून घेऊया. काजूमुळं आपलं बटर चिकन चांगलं घट्ट होतं आणि चव पण चांगली लागते. तर बघा, हे मसाला परत एकदा दोन मिनिट भाजून घेतलाय. आता इथं मी चार टमाटी अशी चिरून घेतल्यात. आता ही सुद्धा एक मिनिटभर असं परतून घेऊ. एवढा भरपूर मसाला करून घालायचा आहे, म्हणजे आपलं बटर चिकन खायला चांगलं लागतं. आता आपण ह्याच्यात लाल मिरची पावडर घालायची. तर इथं मी एक चमचाभर लाल मिरची पावडर घेतली आहे, एक चमचा धना पावडर घेतली आहे, एक चमचा मीठ घेतलं आहे. मीठ आपण अगोदर पण चिकनला लावून ठेवलंय, त्याच्यामुळं मीठ बेतानच घालायचंय. आता परत एकदा हे एक मिनिटभर परतून घेऊया. माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही काय करताय, माझं नुसतं व्हिडिओ बघताय पण चॅनलला सबस्क्राईब करना आणि लाईक पण करना. तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आता हे एक मिनिटभर परतून घेतलं. आता ह्याच्यात मी पाणी घालणार आहे. तर बघा, मी इथं अर्धा ग्लास पाणी घातलंय. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि दोन तीन मिनिट हा मसाला मध्यम गॅसवर शिजवून घेणार आहे. तर बघा, दोन तीन मिनिट हा मसाला शिजवून घेतलाय. आता मी गॅस बंद करते आणि हा मसाला गार झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. आमची लाईट आली बरं का. तर बघा, ह्यो मसाला थंड झालाय. आता मी हे मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून घेते.
मी ताटलीत काढून ठेवल्यामुळं मसाला थंड झाला, नाहीतर मग मसाला थंड झाला नसता. आणि लाईट आमची सारखी येती जाती, लाईटीचा पण भरोसा नाही. ही प-, मसाल्यात पाणी ओतलेलं ही पण घालणार आहे आणि मसाला वाटून घेणार आहे. मसाला चांगला बारीक वाटून घ्यायचा. बघा ह्यो मसाला मी चांगला बारीक वाटून घेतलाय. आता ह्यो मसाला मी गाळून घेणार आहे. असा मसाला गाळून घ्यायचा आणि गाळणीवर राहिलेला मसाला परत पाणी घालून वाटून घ्यायचा. असा सगळा मसाला गाळून घेणार आहे आणि राहिलेला मसाला परत पाणी टाकून वाटून घेणार आहे, तो पण परत गाळून घेणार आहे. ह्याच्यात आता पाणी घालायचं आणि परत वाटून घ्यायचं. बघा बघा इथं आपला एवढा मसाला वाटून गाळून घेतलाय, एवढा मसाला तयार झालाय. आता ही आपण बाजूला ठेवूया. आता आपण चिकन फ्राय करून घेणार आहे. तर बघा अर्ध्या तासाच्या वर होऊन गेलाय, जवळजवळ एक तास होत आलाय. आपण चिकनला मसाला लावून ठेवला होता. इथं मी फ्राय पॅन घेतलाय. आता ह्याच्यात मी दोन चमचे तेल घालणार आहे आणि ही जी चिकन आहे ना ती चिकन ह्या तेलात घालून घ्यायचंय. जेवढं बसेल तेवढं मी घालून घेणार आहे. तर आपण बघा बटर चिकन बनवतोय म्हणून मी ह्याच्यात बटरची अर्धी वडी घालणार आहे. आणि ही चिकन पाच मिनिट एका बाजूनं पाच मिनिट एका बाजूनं असं मी ही भाजून घेणार आहे. गॅस फुलच ठेवला या. असं पलटी करून दोन्ही बाजूनं ही चिकन भाजून घ्यायचं. जोपर्यंत ह्याच्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत ही चिकन आपल्याला भाजून घ्यायचंय. आता ही चिकन भाजून घेतल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर बघा सगळं चिकन मी भाजून घेतलंय. आता चिकन मधला जो राहिलेला मसाला आहे तो मसाला घालून घेते, म्हणजे हा मसाला चांगला भाजला जाईल. आपण बटर चिकन बनवतोय म्हणून अजून मी अर्धी वडी बटरची घालते. आता हा मसाला भाजून घ्यायचा आहे. जास्त भांडी खराब करायला नकोत म्हणून ह्याच फ्राय पॅन मध्ये मी बटर चिकन बनवते.
आता काय करायचं, हा वाटून ठेवलेला मसाला घालायचा. आणि ह्यो मसाला ना चांगला शिजवून घ्यायचा. आपण मसाला भाजून घेतलाय त्याच्यामुळं ह्या मसाल्याला भाजायला जास्त वेळ नाही लागायचा. फुल गॅसच करायचा आहे. मी आता ही मसाल्याची भांडी धुवून ह्याच्यात आणखीन पाणी घालणार आहे. तर बघा इथं मी मला एवढा रस्सा पाहिजे म्हणून मी पाणी घातलंय आणि हा रस्सा चांगला असा घट्ट दिसतोय. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घाला. आणि आता आपण ह्याला एक उकळी येऊन देऊया. आणि उकळी आल्यानंतर आपण जी भाजून ठेवलेलं चिकन आहे ते चिकन ह्याच्यात घालूया. जास्त पातळ नाही बनवायचं, असं घट्टच बनवायचं, म्हणजे बटर चिकन खायला चांगलं लागतं. तर बघा ह्याला आता उकळी फुटली. आता आपण भाजून ठेवलेलं चिकन घालूया. आता ही चिकन चांगलं असं मिक्स करायचंय. ह्या वेळेस जर तुम्हाला वाटलं तुम्हाला अजून रस्सा पाहिजे तर तुम्ही पाणी घाला. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि मध्यम गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचंय. चिकन मऊ हो होईपर्यंत शिजवून घ्यायचंय, कारण आपण चिकन भाजून घेतलंय त्याच्यामुळे चिकन कडक झालंय. तर बघा इथं दहा पंधरा मिनिटं झाल्यात. मी आता ह्याच्यावरचं झाकण काढते. तुम्ही बघू शकता आपल्या बटर चिकनला किती मस्त कलर आलाय आणि वास तर खरंच लय भारी येतोय. दहा पंधरा मिनिटात आपलं चिकन सुद्धा चांगलं शिजलंय. आता इथं मी ताजी दुधावरची साय घेतली, ती साय घालणार आहे. आपण भरपूर बटर घातलंय त्याच्यामुळं अजून बटर घालायची गरज नाही. जर तुम्हाला घालायचं असलं बटर तर अजून तुम्ही बटर घालू शकता. त्यानंतर आता इथं मी कसुरी मेथी हातावर बारीक करून घेतली.
आणि आता ही ह्याच्यात मिक्स करायचंय. आता ह्याला आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायचं, अजून एक दोन तीन मिनिटच मीडियम गॅसवर शिजवायचंय, झाकण न ठेवता शिजवायचंय. तर बघा परत दोन तीन मिनटं शिजवून घेतलंय आणि तुम्ही बघा किती मस्त कलर आलाय, वास तर एवढा भारी येतोय, कधी खाईन असं झालंय. तर तुम्हाला माझी ही बटर चिकनची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे बटर चिकन खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर अजून बटर घालायचं असलं तर तुम्ही या स्टेपला बटर घाला आणि गरम गरम खायला घ्या. तर बघा इथं आपलं मस्त असं बटर चिकन तयार झालंय. तर तुम्ही पण सगळेजण या बटर चिकन खायला आणि असं माझ्यासारखं एकदा बटर चिकन नक्की बनवून बघा, खूप छान लागतो, हॉटेलवर सुद्धा असं भेटणार नाही.
तर आता आमच्या ह्यांना जेवायला देते. दुपारचे एक वाजून गेलेत आणि जेवणाचा टायमिंग झालाय. तसं सकाळी आम्ही भाजी चपाती खातो, त्याच्यामुळे एक दीडच्या पुढेच जेवण करतो. आणि आज रविवार होता म्हणून आज म्हटलं चला स्पेशल काहीतरी बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.